मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीविषयी चर्चा करायची आहे आणि शिक्षक भरती ही दुहेरी कचाट्यामध्ये सापडलेली आहे. आता तुम्ही म्हणाल दुहेरी कचाट्यात कशी सापडली, तर नंबर एक, निवड झालेल्या शिक्षक उमेदवारांना नियुक्तीपत्र मिळत नाही आणि दुसरं, जे आपले शिक्षक उमेदवार निवड यादीच्या प्रतीक्षेमध्ये आहे ती निवड यादी सुद्धा लवकर लागेल असं दिसत नाही, कारण त्यावर अद्याप सुद्धा कामच सुरू आहे असं शिक्षण आयुक्त कार्यालयातून सांगण्यात येत आहे. बघा, मी जे बोलतोय, जे काही निवड झालेले शिक्षक उमेदवार आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये ज्यांची निवड झाली त्यांना नियुक्तीपत्र मिळालेले आहेत. परंतु जे शिक्षक उमेदवार ज्यांची नियुक्ती खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये झालेली आहे अशा उमेदवाराबाबतीत मी आज बोलतोय, कारण काही खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्यांनी विदाउट इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखती विना शिक्षकांची पदं पवित्र पोर्टल मार्फत भरलेली आहेत. कारण या अगोदरचा जो पहिला फेज झालेला आहे तो विदाउट इंटरव्ह्यूचा फेज झालेला आहे आणि त्या फेजमध्ये काही अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था अशा होत्या की त्यांनी विदाउट इंटरव्ह्यूच्या जाहिराती दिल्या होत्या आणि त्या जाहिरातीनुसार आपल्या बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांनी त्यांना प्राधान्यक्रम दिला होता व त्यांची त्या संस्थेमध्ये निवड सुद्धा झालेली आहे, त्यांचं नाव सुद्धा निवड यादीमध्ये आहे, काही प्रश्नच येत नाही. परंतु निवड यादीमध्ये नाव आल्यानंतर जी काही पुढली प्रोसेस व्हायला पाहिजे ती पुढली प्रोसेस थांबलेली आहे. आणि अशी कुठली शैक्षणिक संस्था आहे तर त्या शैक्षणिक संस्थेमध्ये किती शिक्षकांची भरती झाली आहे ते सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. म्हणून मी असं म्हटलेलं आहे की ही जी शिक्षक भरती आहे ही शिक्षक भरती दुहेरी कचाट्यामध्ये सापडलेली आहे, कारण निवड झालेले जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना नियुक्तीपत्र मिळून नाही राहिले खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत, आणि ज्यांची निवड व्हायची बाकी आहे, जे आपले शिक्षक उमेदवार निवड यादीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत अशा शिक्षक उमेदवारांची खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये मुलाखतीसह निवड यादी सुद्धा अजूनपर्यंत पवित्र पोर्टलवर आलेली नाही.
आणि त्याची प्रतीक्षा सध्या ते शिक्षक उमेदवार म्हणजे त्या पवित्र पोर्टलकडे डोळे उघडे करून बघत आहेत की यावर कधी निवड यादी येणार आणि आपलं त्यामध्ये नाव येईल का आणि आपल्याला कुठल्या संस्थेमध्ये मुलाखतीसाठी जावं लागणार आहे. तर हा सगळा जो भाग आहे हा मित्रो खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेच्या बाबतीतला मी सांगतोय. तर खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था जी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे ती सर्वात मोठी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था म्हणजे रयत शैक्षणिक संस्था आहे. आणि या रयत शैक्षणिक संस्थेने पहिल्या फेजमध्ये मुलाखती विना जाहिरात दिली होती आणि त्या जाहिरातीनुसार ज्या ज्या आपल्या शिक्षक उमेदवारांनी प्राधान्यक्रम भरले होते असे सहाशे पंचेचाळीस शिक्षक उमेदवार आहेत आणि त्यांची निवड सुद्धा त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये झालेली आहे. परंतु अद्यापपर्यंत त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही, त्यांना नियुक्तीपत्र सुद्धा मिळालेलं नाही. आता यामागचं कारण काय आहे, तर यामागचं कारण असं आहे की रयत शिक्षण संस्थेमध्ये जे शिक्षकांची पदभरती करायची आहे त्या पदभरतीवर मुंबई उच्च न्यायालयाचं जे औरंगाबाद खंडपीठ आहे त्यांनी स्थगिती दिलेली आहे आणि ही स्थगिती दिल्यामुळे या शिक्षक उमेदवारांचं पवित्र पोर्टल मार्फत निवड होऊन सुद्धा यांना नियुक्तीपत्र मिळत नाही. आणि अशा या सहाशे पंचेचाळीस शिक्षक उमेदवारांनी माननीय शिक्षण आयुक्त यांच्याकडे निवेदन सुद्धा दिलेलं आहे की आम्हाला ताबडतोब नियुक्तीपत्र मिळावं, त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावे. पण शिक्षण आयुक्तांनी सुद्धा त्यांना हेच सांगितलेलं आहे की या संस्थेची जी प्रक्रिया आहे म्हणजे शिक्षक नियुक्ती नियुक्तीची जी प्रक्रिया आहे ती न्यायालयात असल्यामुळे त्या संबंधित आम्ही सुद्धा काहीच करू शकत नाही. त्यामुळे हे जे सहाशे पंचेचाळीस शिक्षक उमेदवार आहेत ज्यांची रयत शिक्षण संस्थेमध्ये निवड झालेली आहे विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये, त्यांना सुद्धा अद्यापर्यंत नियुक्तीपत्र मिळालेलं नाही. आणि दुसरी बाजू एक आहे की बरेचसे आमचे शिक्षक उमेदवार असे आहेत की ते सध्या निवड यादी केव्हा लागणार आहे या प्रतीक्षेमध्ये आहे, कारण फेज फर्स्ट मध्ये विदाऊट इंटरव्ह्यू झालेला आहे, आता विथ इंटरव्ह्यू येणार आणि हा विथ इंटरव्ह्यूचा जो जवळपास चार हजार पोस्ट आहेत शिक्षकांच्या ह्याच्यामध्ये, तोच विथ इंटरव्ह्यूचा सेकंड फेज आहे.
आणि या सेकंड फेज फेजची सुद्धा निवड यादीची प्रतीक्षा सध्या आमच्या शिक्षक उमेदवारांना आहे. ती केव्हा लागणार याविषयी काहीच अजूनपर्यंत स्पष्टता नाही. फक्त एवढंच सांगितले जाते की शासकीय स्तरावर म्हणजे शिक्षण विभाग त्यावर कार्य करत आहे, पण ती निवड यादी किती दिवसामध्ये लागणार किंवा कोणत्या महिन्यामध्ये लागणार हे अद्यापपर्यंत मित्र हो स्पष्ट झालेलं नाही. आणि त्याचं महत्वाचं कारणच एक आहे मित्र की या ज्या खाजगी शैक्षणिक संस्था आहे यांना पूर्ण अनुदान गव्हर्नमेंट देते, अनुदान प्राप्त ज्या शैक्षणिक संस्था आहेत, परंतु ह्या शासनाच्या बऱ्याचशा गोष्टी ऐकण्याच्या तयारीत नाही आहेत. कारण प्रत्येक वेळेस यांच्यावर काही जर समजा या खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेवर थोड्याफार प्रमाणात जरी बंधनं लादले ते कोर्टामध्ये जातात आणि कोर्टामध्ये गेलं की ती न्यायिक प्रक्रिया असते, त्याला फार विलंब लागतो आणि विलंब लागल्यामुळे ही भरती प्रक्रिया लेट होत जाते. आणि त्याला म्हणजे एकमेव असं कारण आहे की ह्या ज्या खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्यांचं असं म्हणणंच आहे की ही जे आमच्या संस्थेमध्ये भरती करण्याचा अधिकारच पूर्ण आमचा आहे, त्यामुळे आम्हाला हे पवित्र पोर्टलच मान्य नाही, असं थोडंसं त्यांच्या दृष्टिकोनातून असं दिसते आहे. परंतु काही का होईना पवित्र पोर्टल मार्फतच ही भरती आता होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. एका पोस्टसाठी दहा उमेदवार पाठवले जातील हे सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. तिथं उमेदवार गेल्यानंतर त्याला तीस गुणांसाठी इंटरव्ह्यू द्यावा लागेल हे सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. ह्या इंटरव्ह्यू पारदर्शक होतील यासाठी सुद्धा माननीय शिक्षण आयुक्त यांनी पत्र काढलेलं आहे. त्यासाठीचे जे समजा त्याचे जे मुख्य पॉइंट्स आहेत ते पॉइंट्स ठरवण्याचं काम सुद्धा सुरू आहे की या इंटरव्ह्यू मध्ये कोणकोणते पॉइंट्सवर मुख्यतः भर दिला गेला पाहिजे, म्हणजे ही भरती जी आहे ही पारदर्शकपणे होईल. परंतु ही भरती माझं असं वैयक्तिक मत आहे की तोपर्यंत पारदर्शक होऊच शकत नाही, कारण या मुलाखतीमध्ये हे शिक्षक उमेदवार गेल्यानंतर यांची नियुक्ती टॅटची गुणवत्ता जी आहे ती गुणवत्ता अधिक त्यांची जी मुलाखत आहे त्या मुलाखतीत मिळालेले गुण आणि त्याची मेरिट लिस्ट ठरवली तरच ही भरती पारदर्शक होऊ शकते, अन्यथा ही भरती पारदर्शक होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते फार कमी आहेत. आणि दुसरं असं की त्यांचं जे काही तीस गुणाची विभागणी तुम्ही करसाल त्या प्रत्येक गुण तो प्रत्येक जे पंधरा गुण तुम्ही असं याच्या अगोदर सांगितलेलं आहे की त्याच्या पर्सनल इंटरव्ह्यूसाठी आहेत आणि पंधरा गुण त्याच्या अध्यापन कौशल्यासाठी आहेत, तर ह्या ज्या दोन्ही प्रक्रिया तिथं होणार आहे याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा व्हायला पाहिजे. आणि याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांचं जे गुणपत्रक ते अपलोड करतील त्याच दिवशी तिथं ते व्हिडिओ रेकॉर्डिंग अपलोड करण्याची सुविधा सुद्धा द्यायला पाहिजे. म्हणजे इन केस या उमेदवारांनी काही त्याच्यावर जर ऑब्जेक्शन घेतलं तर शिक्षण आयुक्त सुद्धा ते व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहू शकतील आणि खरोखरच याचा जो पर्सनल इंटरव्ह्यू आहे आणि यांचं यांचं जे अध्यापन कौशल्य आहे ते व्यवस्थित आहे का.
म्हणजे यांना जे गुण दिलेले आहेत ते गुण व्यवस्थित आहेत की नाही हे त्या व्हिडिओवरून आपल्याला पडताळणी करून करता येईल. अन्यथा याच्यामध्ये त्या गुणाची पडताळणी करण्याची दुसरी कोणतीच मेथड नाही. आणि जिथं गुणाची पडताळणी करण्याची मेथड नाही ती पद्धत पारदर्शक आहे का हेच मोठं म्हणजे त्याच्यामध्ये कोड आहे. म्हणून आपलं सरळ दोनच याच्यामध्ये अशा मागण्या आहेत की जेव्हा तुम्ही याचे पॉइंट्स ठरवसाल वेगवेगळे तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये टॅट चे जे मार्क्स आहेत ते अधिक तुम्ही इंटरव्ह्यूचे मार्क्स त्याच्यामध्ये त्यांचे मिळवायला लावा. काही हरकत नाही, त्यांना इंटरव्ह्यू द्या, त्यांना तीस गुण सुद्धा द्या, पण टॅटच्या गुणवत्तेमध्ये ते तीस गुण मिळवा आणि त्यांची मेरिट लिस्ट ठरवा. आणि दुसरं जी काही पर्सनल इंटरव्ह्यू आहे आणि अध्यापन कौशल्य आहे याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे, ते त्या दिवशी अपलोड सुद्धा त्या गुणपत्रिकेसोबत करायला पाहिजे पवित्र पोर्टलवर. म्हणजेच ही जी भरती आहे ही भरती मला असं वाटते ही जी मुलाखत आहे ही मुलाखत जे तीस गुण आपण दिलेले आहेत ती पारदर्शक होणार आहे. आणि पुनश्च एक मी विनंती करणार आहे आपल्या शिक्षण विभागाला की आता पुढची निवड यादी आपण ताबडतोब ती प्रदर्शित करावी. म्हणजे आमचे जे शिक्षक उमेदवार आहेत ते जे आज डोळे लावून तुमच्या पवित्र म्हणजे डोळे त्यांचे जे पवित्र पोर्टलकडे आहेत की आमची निवड यादी आज येते काय, आमची निवड यादी उद्या येते काय, ती त्यांची प्रतीक्षा आता आचारसंहिता संपल्यामुळे लवकरच संपायला पाहिजे असं मला या शिक्षक भरती विषयी वाटते. आणि आता नवीनच एक पंधरा जून किंवा एक अठ्ठावीस एकोणतीस जूनला आपलं नवीन शैक्षणिक सत्र सुरू होणार आहे, त्या अगोदर यांना नियुक्तीपत्र मिळाले तर फार चांगलं होणार आहे असं या व्हिडिओच्या माध्यमातून माझी शासनाला विनंती राहील मित्र हो. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर त्याला लाईक करा. आणि आपण जर नवीन असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की नोटिफिकेशन्सद्वारे हे जे व्हिडिओ आहेत हे आपल्याला उपलब्ध झाले पाहिजे पाहण्यासाठी, तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.